कामावर असताना एखाद्या कामगाराला अपघात झाल्यावरती मालकाला किंवा कंपनीला त्या कामगाराला नुकसान भरपाई द्यावी लागते आणि यालाच म्हणतात वर्कमन कॉम्पन्सेशन ॲक्ट. नमस्कार, मी साधना तिप्पनाकजे, श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कामगार विशेष पॉडकास्टमध्ये आपण आज बोलणार आहोत वर्कमन कॉम्पन्सेशन ॲक्टबद्दल आणि आपल्यासोबत आहेत कामगार सह आयुक्त शिरीन लोखंडे. नमस्कार शिरीन मॅडम.
नमस्कार.
मॅडम, सुरुवातीचाच प्रश्न, वर्कमन कॉम्पन्सेशन ॲक्ट म्हणजे काय आणि आता याचं नावही बदललेलं आहे, तर ह्या ॲक्टबद्दल आम्हाला सांगा.
हं. अ, हा तसा नुकसान भरपाई अ, कायदा मुख्यतः आहे आणि हा जुना कायदा आहे बराचसा. तर कामावरती असताना किंवा कामाच्या संबंधित काही गोष्टी करताना, म्हणजे जरी तो कामापासून दूर गेलेला असेल कामगार, पण तो कामाचा भाग म्हणूनच जर अशा काही गोष्टी करत असेल, तर अशा वेळेस त्याचा जर अपघात झाला, त्या अपघातामध्ये कदाचित त्याचा मृत्यू झाला किंवा तो परमनंटली डिसेबल झाला किंवा त्याला काही दुखापत अशी झाली की किंवा त्याचं एखादं अ, अवयव निकामी झालं, तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये त्या कामगाराला काही नुकसान भरपाई ही मालकांनी देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी हा कायदा केला गेलेला आहे. सो हा म्हणून आपण ह्याला नुकसान भरपाई अधिनियम असं म्हणतो.
ओके. आणि आता ह्या कायद्याचं नाव बदललेलं आहे, पण मग त्याच्यातल्या ज्या कलमा आहेत किंवा त्याचे जे डिटेल्स आहेत ते सगळे सेम राहिलेले आहेत की?
हां, साधारणपणे काही-काही गोष्टींमध्ये जिथे कामगारांच्या दृष्टीने काही गोष्टी फायद्याच्या होत्या किंवा असायला हव्यात आणि काही स्पष्टता हव्या होत्या, त्या त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. तसं बघायला गेलं तर त्या कामगाराचा आ त्या कायद्याचा जो आत्मा आहे, तो काही बदललेला नाही आहे.
अच्छा, म्हणजे वर्कमनचं एम्प्लॉई हे नाव झालं असलं तरी पण त्याचा गाभा तोच ठेवून दिलेला आहे.
हं. हो, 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 हो.
मग आता हा कायदा कंत्राटी आणि जे प परमनंट आहे, तर ह्या दोघांना पण अशा प्रकारच्या कामगारांना लागू आहे?
हो, हा सगळ्याच सगळ्याच प्रकारच्या कामगारांना लागू होतो, की जिथे अपघात घडला आणि तिथे त्या कामगाराला म्हणजे तिथे कामगार संख्येचाही प्रश्न नसतो किंवा अ, काय काम करत होता असाही नसतो. जवळ-जवळ अ, सगळ्याच आस्थापना, त्याच्यामध्ये रेल्वे आलं, शिपिंग आलं, फॅक्टरीज आल्या, काही क हॅझार्डस इंडस्ट्रीज आल्या, कन्स्ट्रक्शन आलं. अशा सगळ्या आस्थापनांमध्ये जर अ, कामगाराचा अपघात घडला तर या आणि नुसताच अपघात घडला तर असं नव्हे, तर अ, त्या अनुषंगाने जर काही डिझिजेस त्यांना झाले, काही रोग झाले त्या कामावरच्या एकूण, जसं आता सिमेंट इंडस्ट्री आहे, तिथल्या कामगारांना लंग्सचे वगैरे आजार होऊ शकतात.
हं. हं, हं.
तर ते कामाच्या ठिकाणावर असलेल्या वातावरणामुळे जर त्यांना जर आजार झाले, तर अशा आजारांची लिस्ट पण त्या कायद्यात दिलेली आहे. तर त्याच्यासाठी देखील नुकसान भरपाई त्याला दिली जाते.
अच्छा. आता employee state insurance of India म्हणजे ई एस I आणि ह्या compensation act, employee compensation act आहे, ह्या दोघांचे फायदे एकाच वेळेला घेता येतात का?
हं, हं.
की
नाही, कसं आहे की अ, वर्कमन कॉम्पन्सेशन ॲक्ट हा जुना आहे. त्याच्यानंतर साधारण त्रेपन्न साली E S I C act हा आला.
पण एम्प्लॉयमेंट इन्शुरन्स ॲक्ट जो आहे ना, हा कॉन्ट्रीब्युटरी फंडवरती चालतो. म्हणजे कसा, तर मालकाचं तीन पॉईंट पंचवीस टक्के त्या अनुदान आणि कामगाराचंही तेवढंच योगदान, अंशदान जे आहे ते घेतलं जातं. It is around seventy five percent. आणि असा एकूण चार टक्के जो कामगाराच्या वेतनातला भाग आहे हा ई एस आय सी कॉर्पोरेशनकडे दिला जातो. आणि त्याच्यातून जे मिळणारे फायदे हे आहेत हे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मग मॅटर्निटी बेनिफिट आहे, कुटुंबाकरता अनेक आहेत गोष्टी, पेन्शन वगैरे दिली जाते. परंतु ह्याच्यासाठी कंडिशन अशी असते की एकवीस हजाराच्या आत कामगाराचा पगार असायला हवा आणि त्या आस्थापनेमध्ये दहापेक्षा जास्त कामगार असायला हवे. तर ह्या सगळ्या गोष्टी जिथे लागू होतील तिथेच ई एस आय सीचे फायदे हे मिळ मिळतात आणि ते खरे जास्त प्रकारचे फायदे त्यात आहेत. परंतु उरलेल्या ठिकाणी की जिथे ई एस आय सी मिळत नाही तिथे वर्कमन कॉम्पन्सेशन ॲक्टच्या तरतुदी लागू होतात. त्यामुळे ह्या दोन्ही तरतुदी ह्या पॅरलल आहेत, एकाच वेळेस दोन्ही तरतुदी घेता येत नाहीत.
आणि ह्या पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू होतं की काही विभागांसाठी?
हो हो हो. नाही, पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, फक्त शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नाही, कारण त्यांना एम सी एस आर आणि वेगळेच अधिकार आहेत.
अच्छा, म्हणजे कंत्राटी किंवा खाजगी ह्याच्यातले सगळे
कंत्राटी, टेम्पररी, खाजगी किंवा पब्लिक ओरिएंटेड कंपनीज की जिथे ई एस आय सीच्या परव्ह्यूमधून ते बाहेर गेलेले आहेत, अशा सगळ्यांना तो लागू होतो.
अच्छा, मग शासकीयमध्ये जे कंत्राटी येतात त्यांना लागू होतो?
हो, लागू होतो, कारण ते काही शासकीय कर्मचारी नाहीत ना, कंत्राटी आहेत ते.
त्यांना. हां, हां, हां. ओके. आणि आता कुठल्या परि म्हणजे भरपाई तर मिळते, पण काही विशिष्ट परिस्थिती असेल तर त्या परिस्थितीमध्ये ही भरपाई देण्यास मालक बांधील नाही आहेत असं?
सर्वप्रथम तर एक आहे की कामगाराची चुकी आहे किंवा कामगारांनी त्याकडे लक्ष दिलं, दुर्लक्ष केलं, अशा गोष्टी जरी असल्या तरी देखील कामगाराच्या अपघाताप्रसंगी त्याला मदत ही दिलीच जाते. परंतु बरेच वेळा असं होतं की विलफुल निग्लिजन्स असतो, म्हणजे त्यांनी मुद्दामहून काही दिलेले सेफ्टी गिअर्स वापरले नाहीत, अशा वेळेस ते त्याला कॉम्पन्सेशन नाही मिळू शकत.
हं. हं.
किंवा दारू पिऊन कामावरती जाणं, काही नशा करून कामावरती जाणं, which are prohibited, अशा गोष्टी जर त्यांनी केलेल्या आहेत आणि ते जर सिद्ध झालं त्याच्यामध्ये, तर अशा वेळेस मात्र मालक नाकारू शकतो.
हं. अच्छा. आता मग मालकाने नाकारलेलं आहे, मग त्या अशा परिस्थितीत मालक आणि त्या कामगारामध्ये वाद निर्माण होतात.
राईट.
मग ह्या वादाला च दावा कुठे करता येतो, त्याची प्रोसिजर काय असते?
तसं बघायला गेलं तर हा दावा त्याला वर्कमन कॉम्पन्सेशन कमिशनर जे आहेत त्यांच्याकडे करायला हवा. तर ते वर्कमन कॉम्पन्सेशन कमिशनर हे इंडस्ट्रियल कोर्टाचे जे लेबर कोर्ट इंडस्ट्रियल कोर्टाचे जजेस आहेत त्यांना कॉम्पन्सेशन कमिशनर म्हणून डेझिग्नेटेड केलं गेलेलं आहे. Mumbai करता हे कार्यालय बांद्राला कलेक्टर ऑफिस जे आहे तिथे आहे. ज्या तिथे आपण गेलात तर बघाल की नुकसान भरपाई आयुक्त असं तिथे म्हटलेलं आहे, तर तिथे ते करू शकतातच.
हं.
पण त्याबरोबरीने आम्ही कामगार कार्यालयाकडे देखील अशा काही तक्रारी सुरुवातीला आल्या तर जसं पर्सनल मॅनेजमेंट ॲडवायझरी स्कीम म्हणून आमच्याकडे एक कार्यपद्धती आहे, त्याच्यात आम्ही घेऊन दोन्ही पक्षकारांना ह्या बाबतीमध्ये समजावण्याचा प्रयत्न नक्कीच करतो आणि बरेचदा सेटलमेंट होतात सुद्धा.
हं, हं.
परंतु वर्कमन कॉम्पन्सेशन ॲक्टमध्ये एक तरतूद अतिशय महत्त्वाची आहे, ती आहे की अ, कामगाराच्या मृत्यूच्या अ, मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला जे पैसे आहेत ते मालकांनी डायरेक्ट नसतात द्यायचे, ते ते वर्कमन कॉम्पन्सेशन कमिशनरकडेच डिपॉझिट करायचे असतात.
बरं.
याचं महत्त्वाचं कारण असं आहे की कामगाराला आपण वीकर सेक्शन समजतो आणि त्यांची फॅमिली जी आहे ती तेवढी सुशिक्षित नसते, तर कदाचित व्यवस्थापनाकडून मालकाकडून त्यांना फसवलं जाऊ शकतं.
हं. हं.
मग अशासाठी मॉनिटरिंग असावं म्हणून ती तरतूद आहे. म्हणजे एकूणच काय आहे तर सगळे अ, गोष्टींच्या संदर्भात निर्णय देण्याचे अधिकार हे कॉम्पन्सेशन कमिशनर म्हणजे भरपाई आयुक्त यांना आहेतच, परंतु कामगार कार्यालय देखील सुरुवातीला अशा प्रकारच्या वादामध्ये त्यांना असिस्ट करायचा प्रयत्न करतं.
अच्छा, हे भरपाई आयुक्त तुम्ही म्हटलं, तर आता कामगार आयुक्त आणि भरपाई आयुक्त याच्यामध्ये काय फरक आहे?
अ, हे दोन डेझिग्नेशन्स ॲक्च्युली वेगळे आहेत.
हं.
कामगार आयुक्त म्हणजे जे महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त आहे की ज्यांच्या अंतर्गत आमचं पूर्ण डिपार्टमेंट काम करतं. परंतु कॉम्पन्सेशन ॲक्टमध्ये जी अ, नुकसान भरपाई आयुक्त हे डेझिग्नेटेड केलेलं आहे ते कामगार न्यायालय, न्यायालयाचे न्यायाधीश ह्यांना केलेलं आहे.
हां.
त्यामुळे बरेचदा लोकांना हे तो गोंधळ होतो आणि आमच्याकडेच प्राथमिकपणे तक्रारी येतात, पण आमचे कामगार कार्यालय त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करतं.
हं.
शक्य झालं तर दोघांच्या बाबत चर्चा करून त्या कामगाराचे नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी मदतच करतो आणि त्यानंतर नाहीच समजा ते होऊ शकलं तर मग आम्ही स्वतःच आमच्या कार्यालयाकडून सुद्धा पुढाकार घेऊन त्या पद्धतीने नुकसान भरपाई आयुक्तांना आम्ही एक पत्र देऊन कळवतो की असं असं कामगार आहे, त्याचा मृत्यू झाला किंवा अपघात झाला, परंतु त्याचे हे हे पैसे जे आहेत ते मालक देत नाही आहेत, तर ते स्वतः त्याचा कॉग्नायझन्स घेतात आणि दोन्ही पक्षकारांची केस कोर्टामध्ये सुरू होते.
हं. हं. हं, हं. हां. ओके. आता रिलेव्हंट फॅक्टर ही एक टर्म आहे ह्या कायद्यामध्ये, तर ती रिलेव्हंट फॅक्टर म्हणजे नेमकं काय असतं?
हं, हं. रिलेव्हंट फॅक्टर म्हणजे ती एक अशी संख्या आहे जी त्या शेड्यूलमध्ये आपण बघाल, शेड्यूल चारमध्ये त्याच्या दिलेली, की ती आधारित असते कामगाराच्या वयावरती.
हं. हं.
कारण कामगाराचा जेव्हा मृत्यू होतो किंवा अपघात होतो त्यावेळेस नक्कीच त्याच्या वयानुसार त्याच्या जबाबदाऱ्या किंवा त्याला आवश्यक असलेला फंड हा त्याला मिळाला पाहिजे असतो किंवा त्याच्या कुटुंबियांना.
हं.
आणि म्हणून मग त्या वेळेस त्याचं वय काय आहे, त्या वयाच्या अनुषंगाने त्या वयाला गुणिले करून तो फॅक्टर जो आहे तो घेतला जातो.
बरं.
जेवढा कामगार तरुण असेल तेवढी ती संख्या जास्त आहे आणि कामगार वयस्कर असेल तर ती संख्या तुम्ही बघाल तर कमी आहे, कारण तिथे वय वयाची संख्या वाढते आणि तो फॅक्टर कमी होतो आणि तसं गुणिले होऊन ती अमाऊंट निघते.
हं. हां. हं. हं.
मृत्यू झालेला असेल तर त्याच्यामध्ये त्याचा शेवटचा जो पगार होता त्याच्या चाळीस टक्के पगार घेऊन त्याला गुणिले वय गुणिले फॅक्टर असं करून त्याची जी लमसम कॉम्पन्सेशन आहे ती अमाऊंट निघते.
हं, हं. हं.
आणि तो जर परमनंटली डिसेबल झालेला असेल तर अशा वेळेस तो स्वतः जिवंत आहे तर त्याला आणखीन जास्त पैसे मिळायला हवेत, ह्या हिशोबाने पन्नास टक्के हिस्सा त्याच्या पगाराचा गुणिले त्याचं वय गुणिले तो फॅक्टर असं ते केलं जातं.
हं. हं, हं. हां. हं, हं. हं.
आणि तो फॅक्टरचा उपयोग हाच आहे की नक्की किती कॉम्पन्सेशन त्या कामगाराला मिळावं आणि तो शास्त्रीयदृष्ट्या घेतला गेलेला फॅक्टर असतो तो.
हां. हां.
तो कायद्यामध्येच दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला काही वेगळा तो कॅल्क्युलेट करत बसायची गरजच नाही आहे. तो तक्ता बघायचा, वय बघायचं, त्याच्यासमोर काय फॅक्टर दिला आहे तो बघायचा.
हं. अच्छा. हे जे कामगार आहेत ते अशिक्षित असतील किंवा अल्पशिक्षित असतात. त्यांना ह्याच्या बाबतीत कशी लिखापडी करायची, कागदं कशी गोळा करायची, अ, जर त्या कामगाराचा मृत्यू झाला असेल तर त्या नातेवाईकांना ह्या सगळ्या मग गोष्टी अ, माहिती व्हायला अडचण येते.
हं, हं, हं. हं, हं.
तर मग ह्याच्यासाठी कामगार विभागाकडनं काही सपोर्ट सिस्टम आहे का?
खरं बघायला गेलं तर ही पूर्णपणे जबाबदारी कायद्याने मालकावरती टाकलेली आहे.
हां.
कारण अ, पैसे जे त्यांनी जबाबदारीने जसे कामगार अ, आपलं नुकसान भरपाई आयुक्तालयाकडे डिपॉझिट करायचे आहेत, त्याच पद्धतीने त्यांनी तो गायडन्स देखील त्या कामगाराच्या फॅमिलीला द्यायचा आहे.
हं. हं, हं.
बरेचदा हल्ली काय होतं की इन्शुरन्स घेतला जातो, म्हणजे वर्कमन कॉम्पन्सेशनसाठी देखील इन्शुरन्स कंपल्सरीच आहे तो घेणं आणि तो घेतला जातो.
हां. हां.
मग त्याबाबतची कागदपत्रांची पूर्तता करणं ही पूर्णतः जबाबदारी ही मालकाची असते आणि त्या कुटुंबापर्यंत हे सगळं पोहोचवणं, कारण नंतर तो जो क्लेम दाखल करायचा आहे तो त्या कुटुंबाला करायचा आहे आणि तो न्यायालयात करायचा आहे ना, नुकसान भरपाई न्यायालयात.
हं. हं. बरोबर. हो. हो, हो.
तर हा सगळा असिस्टंट मालकाने देणं अपेक्षित असतंच.
हं, हं.
परंतु तसं जर नाही झालं तर सर्टनली ते आमच्या कार्यालयात येऊ शकतात आणि आमच्या कार्यालयामार्फत त्यांना ही मदत डॉक्युमेंटेशनविषयी किंवा मालकाला प्रत्यक्ष बोलून घेऊन त्याला सांगणं, कामगारांना किंवा म्हणजे त्यांच्या फॅमिलीला मदत कर, असं काम आपण नक्कीच करतो.
हं. हं. हां. अच्छा, आणि ह्याच्यासाठी कुठल्याही लोकल लेव्हलच्या कामगार ऑफ कार्यालयामध्ये जाऊन अ, मदत घेली घेतला येऊ शकते.
हो, हो, हो. किंवा मग अ, जिथे-जिथे कामगार न्यायालय आहे ना, त्या कामगार न्यायालयाचे न्यायाधीश हेच आयुक्त असतात.
हं. हां.
तर त्यांच्या कार्यालयामध्ये एक रजिस्ट्रार अशी प पोस्ट असते किंवा P R P R O म्हणून.
हां.
तर तिथे पण जाऊन आपण भेट दिली तर तिथून पण आपल्याला हा गायडन्स मिळू शकतो.
अच्छा. अ, शिरीन मॅडम, तुम्ही आज इकडे आलात आणि वर्कमन कॉम्पन्सेशन ॲक्टबद्दल सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shreshth महाराष्ट्राकडून आपले खूप आभार.
येस. धन्यवाद.